नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुरवठा निरीक्षक या पदाची आन्सर की येणार नाही, कारण अन्न व पुरवठा विभागाचा पेपर I B P S कंपनीने कंडक्ट केला होता, त्यामुळे डायरेक्ट तुमची सिलेक्शन लिस्ट ते जाहीर करतील. सिलेक्शन लिस्ट जाहीर केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवल्या जातील. आज आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जी डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगणार आहेत ती सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून ठेवा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपण बघणार आहोत. बघा, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस. कागदपत्र पडताळणीच्या वेळेस विहित कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करणे. बघा, प्रमाणपत्र कागदपत्र, स्वयं घोषणापत्र, इंग्रजी भाषेतील परिशिष्ट सहा क तीन येथे दिल्याप्रमाणे स्वहस्ताक्षरात लिहिलेले अर्जातील माहिती बरोबर असल्याचे घोषणापत्र काळ्या शाईने पांढऱ्या कागदावर. तुम्ही सेल्फ डिक्लेरेशन लिहिले असेल ना, तर तेच इथे चालते. आपण फॉर्म भरताना सेल्फ डिक्लेरेशन अपलोड केले होते. नंतर बघा, अर्जातील नावाचा पुरावा, एस एस सी तत्सम शैक्षणिक अर्हता. नंतर बघा, वयाचा पुरावा, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व अधिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र. वयाचा पुरावा तुम्हाला काहीही चालू शकतो. जर तुमच्याकडे जन्माचा दाखला असेल तर जन्माचा दाखला, नाहीतर तुम्हाला टी सी सुद्धा चालेल, नाहीतर एस एस सी सर्टिफिकेट पण चालेल. नंतर बघा, शैक्षणिक अर्हता पुरावा, पदवी. तुम्ही ज्या बेसिसवर फॉर्म भरला, जर ग्रॅज्युएशनवर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशनची मार्कशीट, सर्टिफिकेट हे सर्व काही लागेल. त्यानंतर बघा, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र. तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असेलच. तुम्ही ज्या प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे त्याचे तुम्हाला जात प्रमाणपत्र लागेल. जर तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच जर कास्ट व्हॅलिडिटी जर नसेल तुमच्याकडे तर तुमची जॉईनिंग झाल्यानंतर तुम्ही सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र डिपार्टमेंटला सबमिट करू शकता. ठीक आहे. नंतर बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा. नंतर बघा, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेयर. तुम्ही जेव्हा फॉर्म भरला तेव्हाचेच तुम्हाला नॉन क्रिमिलेयर लागेल. नंतर बघा, दिव्यांग आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, माजी सैनिक आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, खेळाडू आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. नंतर बघा, प्रकल्पग्रस्त आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, भूकंपग्रस्त आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. नंतर बघा, पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. हे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही तयार करून ठेवा. अनाथ आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, अराखीव महिला, मागासवर्गीय, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्प प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी, अनाथ आरक्षणाचा दावा केल्यास अधिवास प्रमाणपत्र. हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून ठेवा. नंतर जर तुमच्या नावामध्ये जर काही बदल झाला असेल तर तुम्हाला तेही लागेल. जर लग्नानंतर मुलींच्या नावामध्ये जर चेंज झाला असेल तर त्यांना मॅरेज सर्टिफिकेट लागेल. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. तुम्हाला इथे तुमच्या जर दहावीच्या मार्कशीटमध्ये जर मराठी सब्जेक्ट असेल तर तेही तुम्हाला इथे चालून जाईल. नंतर बघा, डोमॅसाईल सर्टिफिकेट, महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असल्याबाबतचे प्रमाणपत्र, डोमॅसाईल सर्टिफिकेट. नंतर आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन. हे तुम्ही फॉर्म भरताना बघितलंच असेल, त्यांनी एक फॉर्मॅट दिला होता. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन याचा एक फॉर्मॅट येतो, तो आपल्याला भरायचा असते. जर तुम्ही M S C I T form भरताना जर टाकलं असेल तर M S C I T सर्टिफिकेटही तुम्हाला लागेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे सर्व डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत हे सर्व महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे जे कोणते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नसतील ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून ठेवा.
आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील, तुमचे जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.